मधल्या भटक्या विमुक्त अ, ज्या संस्था आहेत, भटक्या विमुक्त आदिवासी लोकांबरोबर जे काही काम करणाऱ्या ज्या काही संस्था संघटना आहेत, त्यांनी एकत्रित येऊन भटक्या विमुक्त आदिवासी संयोजन समितीची महाराष्ट्र लेवलवरती एक अ, समिती स्थापन केली. याचा उद्देश हा होता की भटक्या समाजाचा एकत्रित मिळून कसा प्रश्न मांडता येईल, दबावगट कसा तयार करता येईल, या सगळ्या प्रश्नांना सगळ्यांनी मिळून एकत्रित कसं काम करता येईल, यासाठी ही संयोजन समिती पूर्ण महाराष्ट्रावर काम करते. त्याचाच एक भाग म्हणून अशा सगळ्या ज्या समिती आहेत त्या वेगवेगळ्या रिजनमध्ये म्हणजे वेगवेगळ्या विभागामध्ये काम कराव्यात या उद्देशाने आज आम्ही अ, विदर्भाची अ, ही विभागीय बैठक अ, घेतलेली आहे की जिथे अनेक संस्था संघटना ज्या आदिवासी भटक्या विमुक्त ज्या बेचाळीस जमाती आहेत त्यांच्यासाठी जे काम करतात त्यांचे प्रश्न घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. अशा वेगवेगळ्या विभागामधून जसं पश्चिम महाराष्ट्र आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे, विदर्भ आहे, मुंबई आणि कोकण विभाग आहे, या सगळ्या विभागातून ही सगळ्या संस्था संघटना एकत्रित येऊन हा प्रश्न तयार करतात. उदाहरणार्थ सरकार भटक्या समाजासाठी केवळ मतदान म्हणून मतदार म्हणून एवढाच फक्त जो विचार करते, त्याच्या विरोधामध्ये आजही म्हणजे भटक्या समाजाला काय मिळालेलं आहे, आजही रेशनिंग कार्डसाठी आम्हाला दारोदार फिरावं लागतं. या देशाचे आम्ही नागरिक आहोत हे सिद्ध करायला अनेक पुरावे आम्हाला सादर करावे लागतात. आता भटकंती करणारा माणूस हे पुरावे कुठून आणणार? शासन दरबाराला हे सगळं सांगितलेलं असताना देखील शासन दरबारी केवळ कागदीच घोडे पुढे ढरकवले जातात. आरोग्याचे प्रश्न असतील, शिक्षणाचा प्रश्न असतील, जातीच्या दाखल्याचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न आहेत, घरकुलाचा प्रश्न आहेत. ह्या सगळ्याला प्रश्नाला घेऊन एक सामुदायिक दबाव गट कसा तयार करता येईल त्याच्यासाठी ही भटक्या विमुक्त आदिवासी महाराष्ट्र राज्याची समिती काम करते. आणि आत्ता आम्ही हे सगळे संघटक आता इथं वेगवेगळे मदारी समाजाचे लोक आलेले आहेत, वडार समाज आहेत, भिल्ल समाजाचे आहेत, भोई समाजाचे लोक आहेत, असे आदिवासी समाजाचे असे अनेक लोक या ठिकाणी एकत्रित आलेले आणि त्याचे हे सगळे प्रमुख कार्यकर्ते जमलेले आहेत की जे आपापले प्रश्न घेऊन आत्ता सगळेजण मिळून हे कार्य पुढे घेऊन जाणार आहोत.
त्यांचे वडील मरण पावले. सातबाऱ्यावर मुलांचं आणि वडिलांचं नाव होतं. आता हे प्रशासन कसं काम करते, डोळे लावून करते, काय करते ते त्यांचं त्यांना ठाऊक. शासन नेमकं काय काम करत आहे याच्यावर सुद्धा आपल्याला थोडंसं देखभाल करावं लागेल असं मला वाटतं.
अ, सर्वांना जय भीम आणि नमस्कार. अ, गेल्या आपण घेण्याचं निश्चित झालंय आणि या बैठकीचा संदर्भ आपण असं अ, घेण्याचा एक उद्देश ठेवला होता की आपण संवा संविधान यात्रा काढणार होतो. तर ही संविधान यात्रेचा उद्देश असा होता, त्याचं स्वरूप कसं असणार आहे, तर आपण आपल्या जिल्ह्यातून ही संवाद यात्रा करायची किंवा या माध्यमातून करायचं आपण ठरवलं होतं. आता ही संविधान यात्रा आपण का बरं करायची, गोष्टी ज्या आपण कधी आपल्या लोकांपर्यंत पोहोचवत नाही किंवा जसं आपण राहुल गांधी म्हणतो की त्यांनी जशी यात्रा काढली होती त्या माध्यमातून खूप लोक जुळली होती, आपल्याला सुद्धा माहिती आहे ह्या गोष्टी की बा एक यात्रे होऊ शकतात. तसंच आपण आपल्या संविधान संविधान वाचवण्यासाठी आपण भटक्यामुक्त आदिवासी समाजातील लोक जे आहेत त्या लोकांना संविधानाचा अधिकार का कळावा नाही किंवा त्यांना तो अधिकार का, जसं ठरवलं होतं की कशा पद्धतीनं करायची, तर आम्ही आधी बुलढाणा जिल्ह्यापासून तर नागपूर ठरवलं होतं.